सावंतवाडी तालुक्यात सोनुर्ली इथं घनदाट जंगलात साखळदंडानं बांधलेल्या अवस्थेत परदेशी महिला आढळली होती. या महिलेवर गोवा इथं उपचार सुरू असून या महिलेची प्रकृती स्थिर असल्याचं पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांनी सांगितलं. मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलायला नकार दिला. याबाबत सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शुक्रवारी एक धक्कादायक प्रकार घडला होता. सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथे परदेशी महिला साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत आढळून आली होती. या महिलेवरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी रुग्णालयासह जिल्हा रुग्णालय, वैद्यकीय शासकीय महाविद्यालय सिंधुदुर्गनगरी येथे उपचार सुरू करण्यात आले आणि त्यानंतर टॉप प्रायोरिटी देत तिला गोव्या येथे दाखल करण्यात आलं आणि तिच्यावरती त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. मात्र ही महिला अद्यापही बोलण्याच्या मानसिकतेत नसल्याचं सौरभ कुमार अग्रवाल, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरी गोष्ट पाहता या महिलेकडे मिळालेली जी कागदपत्र आहेत या कागदपत्रांच्या आधारावरती या महिलेचा पूर्ण जो प्रवास आहे याचा तपास केला जातो. ही महिला अमेरिकेवरून येऊन तब्बल भारतामध्ये 10 वर्षापेक्षा काही काळ राहिल्याचं ही माहिती यामध्ये समोर आलेली आहे. मात्र तिच्याकडे तो विजा आहे का याबाबतही चौकशी केली जाते. तर 6 पथकं जी आहेत ती या ठिकाणी नेमण्यात आलेली आहेत. ती विविध ठिकाणी जात, मुंबई असेल, आपलं तामिळनाडू असेल, या ठिकाणी जात याचा तपास करत आहेत. कारण या महिलेचा काही कागदपत्रांवरती तामिळनाडू येथील एक पत्ता आढळलेला आहे आणि हा पत्ता जो आहे याबाबतची सगळी जी माहिती आहे ती चोखपणे बारकाईने तपासली जात आहे. 6 पथकांच्या माध्यमातून त्या महिलेसोबत कोणी व्यक्ती होती का याचाही तपास या पोलीस यंत्रणेकडनं घेतला जातोय. याबाबत वरिष्ठ IG असतील, DG असतील या लेवललाही याची माहिती वारंवार देण्यात येत आहे. परदेशी महिला असल्याने पोलिसांकडनं याबाबत फार मोठी यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे, याची चौकशी केली जात आहे. तर याबाबत सौरभ कुमार अग्रवाल यांनी बोलताना सांगितलं, ही जी महिला आहे ही परदेशी आहे, याबाबत पोलीस यंत्रणा सतर्कतेने तपास करते आहे. मात्र आता तरी माध्यमांशी याबाबत माहिती देणं योग्य ठरणार नाही, कारण याचा तपास सुरू आहे. ज्यावेळी या महिलेच्या बाबत जो संपूर्ण तपास पूर्ण होईल त्यावेळी मी माध्यमांशी बोलेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.